पहिली 2-2.5 महिने तर कोर्टाचा स्टे होता. त्याच्यानंतर ही भरतीची प्रक्रिया सुरू ज्यावेळेला झाली त्यावेळेला जिल्हा परिषदेच्या आता आम्ही शैक्षणिक धोरण असं ठेवलं आहे की शिक्षक म्हणजे काही शासकीय नोकर नाही की ज्यांना ठराविक वेळेला त्यांची बदली झालीच पाहिजे. तुम्ही जर एका स्कूलवर कॉन्सन्ट्रेट केलं तर तुम्ही क्वालिटी एज्युकेशन देऊ शकता. आणि त्याच्यामुळे आम्ही महाराष्ट्रातल्या सर्व टीचर्सना त्यांचा चॉईस देऊन त्या त्या ठिकाणी पोस्टिंग देतो आहे आणि ज्या रिक्त जागा राहतात त्याच्यामध्ये या तरुण मुलांना आम्ही संधी देतो आहे. परंतु त्यांचं जे रोस्टर असतं ते रोस्टर पूर्ण झालेलं नव्हतं आणि ते आपल्याला शेवटी तपासून घ्यायला लागतं. आपला जो कक्ष असतो रोस्टर तपासायचा त्यांच्याकडून मागास, त्याला मागास कक्ष म्हणतात म्हणजे, तर त्याच्याकडून ते तपासून घ्यायला लागतं. तर ती प्रक्रिया व्हायला त्यांना थोडासा उशीर लागला आणि आम्ही 5 डिसेंबरला त्यांना जाहिराती प्रसारित करायला सांगितल्या होत्या. पण ही जी काही समुपदेशांची कारवाई आहे त्याला त्यांनी 10-12 दिवस अधिक घेतले आणि त्यांनी तशी रिक्वेस्ट केली आणि ती मान्य केली. कारण कुठेही शेवटी एकदा सगळ्या सिस्टम बसवल्या की शिक्षण खात्याचा कारभार, शिक्षण खात्यामध्ये खूप बॅकलॉग होता, प्रत्येक सिस्टम मी बसवलेली आहे. असाच प्रकार आहे टप्पा अनुदानाचा, सगळ्यांना एका वेळेला एका ठिकाणी आणलेलं आहे. तसंच स्कूल एज्युकेशनच्या बाबतीतसुद्धा ही शिस्त जोपर्यंत आपण आणणार नाही तोपर्यंत मुलांना आपण डिलिव्हर करू शकणार नाही, क्वालिटी एज्युकेशन देऊ शकणार नाही. आणि त्याच्यामुळे लवकरच भरती होईल, थोडासा पेशन्स ठेवला पाहिजे. आता एक 8-10 दिवसाचीच गोष्ट आहे, होऊन जाईल. 18 तारीखला तर त्यांचं समुपदेशन पूर्ण होतं आहे आणि त्याच्यानंतर 2 दिवसात त्यांच्या जाहिराती यायला सुरुवात होईल प्रत्येक जिल्ह्याच्या. कारण विद्यार्थ्यांना शेवटी चॉईस द्यायला लागतो. नाही तर आम्ही एक एक जिल्हा जर करायचा असता तर ते टप्प्याटप्प्याने सगळे आलेलेच होते ना आमच्याकडे. मग मुलांनी नंतर म्हटलं असतं की मला ह्या जिल्ह्यामध्ये जायचं होतं पण ज्या जिल्ह्याची जाहिरातच आली नाही. त्यांनी स्वतःच्या हिताचा सुद्धा विचार केला पाहिजे की मला नेमकं कुठे जायचं आहे, कारण आयुष्यभर आता तिथंच राहायचं आहे, त्याच शाळेवर राहायचं आहे, डेडिकेशन करायचं आहे त्या गावाच्या प्रती. तर ते सिलेक्शनचा सुद्धा तुम्हाला अधिकार असतो, तो त्यांनी सिलेक्ट करावा आणि मुलांना क्वालिटी एज्युकेशन द्यावं.
म्हणजे क्वालिटी एज्युकेशनसाठी एखादा शिक्षक जर का एका शाळेवर नेमला गेला तर तो निवृत्त होतपर्यंत त्याच शाळेवर राहील असं नियोजन आहे.
हे बघा, काही एक्सेप्शन्स आहेत त्याला, जसं पती पत्नी एकत्रीकरण आहे, एखादा सिरियस आजार आहे. परंतु अदरवाईज माध्यमिक शाळेला ज्यावेळेला तुम्ही शिक्षक म्हणून लागता, आयुष्यभर त्याच शाळेमध्ये तुम्ही काम करता ना, क्वालिटी एज्युकेशन देता, मुलं तुमचा एवढा रिस्पेक्ट करतात. ते सुद्धा स्कूल आहे, त्याचा पगारसुद्धा आम्हीच देतो. मग तिथे लोक का राहतात एकाच शाळेमध्ये एवढी वर्ष?
तर जिल्हा परिषद शाळेसाठी आता असं आपण धोरण आणत आहे की एका शाळेवर एकच शिक्षक.
ऑलरेडी आम्ही आणलेलं आहे. एकच शिक्षक असं नाही, शिक्षकांनी आपलं चॉईस करायचा आणि नंतर मग त्यांची बदली नाही. बदलीची एक टांगती तलवार असते शिक्षकांवर, ती आम्ही दूर करतोय.
बरं, आणखी एक महत्त्वाचा विषय की शिक्षकांना शिक्षण व्यतिरिक्त इतरत्र कामाचा खूप जास्त ताण आहे आणि शिक्षकांनी मोर्चा देखील काढलेला होता.
हे आम्ही सर्क्युलर काढलेलं आहे की आमच्या सचिवांना विचारल्याशिवाय कुठलंही काम देता येणार नाही. पण शालेय शिक्षणाच्या कामालासुद्धा जर अशालेय काम म्हटलं तर ते मात्र होणार नाही, कारण भारतामध्ये सगळीकडे आपण जे आता ड्रॉपआउट स्टुडंटची मोहीम काढली, अख्ख्या भारतामध्ये सुरू आहे, फक्त महाराष्ट्रामध्ये नाही. मग अशा प्रसंगी थोडीशी अडचण आमच्या सरकारची सुद्धा निर्माण होते. आम्हाला शेवटी we are answerable to central government as well.
विशेष करून निवडणूक आयोगाचं काम त्यांना सर्वात जास्त असतं आणि ती त्यांची एक तक्रार आहे.
निवडणूक आयोग आणि सेन्सस ही कामं कोणालाच चुकत नाही. Any department, it is compulsory for everybody. They cannot deny. Deny केलं तर तुमच्यावर कारवाई होते.
त्या व्यतिरिक्त इतर योजनांच्या कामामध्ये आता शिक्षकांना घ्यायचं असेल तर विभागाला विचारावं लागेल.
त्यांना विभागाला विचारायला लागेल, कारण कुठलाही विभाग सहजासहजी अवेलेबल आहे म्हणून शिक्षकांनाच काम सांगायचं, ते आम्ही कमी करतोय. त्याच्यानंतर आम्ही वेगवेगळ्या ॲप डेव्हलप करतोय, त्याच्यामुळे त्यांना रेग्युलर करायला लागणारी जी कामं आहेत, जशी मुलांची हजेरी लावणं, मुलांचं रेकॉर्ड तयार करणं, हे सगळं जर आपोआप झालं त्यांचं काम 80% कमी होऊन जाईल. आणि त्यांना असं टीचिंगवरच, म्हणजे ही जी इतर कामं असतात, त्यांचे वेगवेगळे रिपोर्ट्स भरा, अमुक करा, ही कामं कमी होऊन गेली तर मग काय त्यांना 30-40% तो लोड कमी झाला, they can concentrate more on education.
शाळा समायोजनाच्या माध्यमातून समूह शाळा एक नवीन संकल्पना आली. कुठेतरी जिल्हा परिषदच्या शाळा कमी करण्याचा देखील एक आरोप होतो सरकारवर.
नाही, बिलकुल नाही, एकही शाळा बंद होणार नाही. ऑन the contrary, आम्ही प्री प्रायमरी सुरू करतो आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये बालवाटिका 1, बालवाटिका 2, बालवाटिका 3, पहिली आणि दुसरी असणार आहे. शेवटी प्रत्येक मुलाला शिक्षण द्यायलाच लागतं, पण ते कसं द्यायचं हे आपण ठरवलं पाहिजे. एका वर्गामध्ये एकच मुलगा असेल तो खेळणार कोणाबरोबर? त्याची वाढ थांबते. तुम्ही बघितलं तर त्याचं जो बुद्ध्यांक असतो तो कमी होतो आणि तो जवळजवळ 35% होतो, म्हणजे एकत्र शिकतात त्यांचा तो 70% असतो. म्हणजे हा त्या he is deprived of that opportunity असं होतं ते. त्याच्यामुळे असा गैरसमज करता कामा नये. शेवटी एज्युकेशन is more important. आणि मी तुम्हाला एक गॅरंटी देतो, मी शिक्षण मंत्री आहे, एक मुलगा जर एखाद्या लांबच्या वाडीमध्ये असेल, मी त्याच्यासाठी स्पेशल शिक्षक पाठवून त्याला घरी शिकवण्याची व्यवस्था करेन. एकाही मुलाला वंचित व्हायला देणार नाही. परंतु इश्यूज तयार करायचे नसतात, इश्यूज विनाकारण तयार करायचे आणि शिक्षणावर परिणाम. बघा, आता मी एक वर्षामध्ये जवळजवळ सगळे प्रश्न सोडवले शिक्षकांचे. तुम्ही मला एक महाराष्ट्राची हिस्ट्री काढा आणि महाराष्ट्राच्या संपूर्ण हिस्ट्रीमध्ये एवढे प्रश्न कोणी सोडवलेले दाखवा एका वर्षामध्ये. मी का करतोय, मला गुरुजनांबद्दल आदर आहे, परंतु त्याच्यापेक्षा जास्त पुढे जाऊन मी विद्यार्थ्यांच्या खात्याचा मंत्री आहे, शिक्षकांच्या खात्याचा मंत्री नाही. शिक्षक हे एक सुंदर असं माध्यम आहे विद्यार्थी घडवण्याचं आणि विद्यार्थीच घडवले गेले पाहिजेत. आणि त्याच्यासाठी तर मी सगळे, म्हणजे अगदी तुम्ही नवीन शिक्षक भरती केली आणि शिक्षक सेवक असेल त्याचा पगारसुद्धा मी जवळजवळ 4 टाइम्स वाढवला.
लॅब असिस्टंटचा वाढवला. सगळीकडे जिथं जिथं शक्य होतं सगळ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. आत्ता ही जिल्हा परिषदेची पहिल्याच टप्प्यातली भरती जवळजवळ 24,000 शिक्षकांची आहे, छोटी भरती नाही. एकंदर मी 30,000 दोन्ही डिपार्टमेंटला म्हणून म्हणत होतो, पण ह्याच्यामध्ये 80% जिल्हा परिषदलाच 24,000 द्यायला लागतात, टोटल 50 द्यायला लागतील.
समूह शाळामध्ये जो एक प्रमुख समस्या,
समूह शाळेमध्ये असं आहे की जी आपल्याला एकंदर 18 सेवा वेगवेगळ्या द्यायला लागतात, ह्या एका ठिकाणी असणार. मग समूह शाळेत जायचं की नाही हे मुलांनी ठरवलं पाहिजे. That is their option. मुलं आणि त्यांचे पालक आपलं गाव सोडून शहरामध्ये जातात आणि इंग्लिश मीडियममध्ये आपलं नाव भरती करतात. 25,000पासून 2-2 लाखापर्यंतच्या फीज देतात. इथं तर आम्ही सगळं मोफत देतो आहे, पण ते क्वालिटी असेल तर मुलं सुद्धा इथं थांबतील आणि म्हणून सेमी इंग्लिशच्या स्कूल्स काही द्यायच्या वगैरे असा आम्ही विचार करतो आहे.
ट्रॅव्हलिंग एक मोठा इश्यू असणार आहे ग्रामीण भागात.
नाही, ट्रॅव्हलिंग 100% आम्ही देणार आहोत. प्रत्येक ज्या मुलाला ह्याच्यामध्ये जायचं असेल समूह शाळेमध्ये त्याच्यासाठी आम्ही ट्रॅव्हलिंगची व्यवस्था करणार.
ठीक आहे. सन्माननीय विलास पोतनीस.
धन्यवाद सभापती महोदय. राज्य शासनाने माहे जानेवारी 2023 मध्ये शिक्षक भरतीचे सूतोवाच केले आहे, तरी आज मितीपर्यंत एकाही उमेदवाराला नियुक्ती मिळाली नाही. माहे जुलै 2022 मध्ये माननीय उच्च न्यायालयाने शिक्षक भरतीची याचिका सुमोटो दाखल करून घेतली आहे. तदनंतर राज्य शासनाने शिक्षक भरतीसाठी हालचाल सुरू केली आहे. त्यानुसार राज्य शासनाने शिक्षक भरतीचा रोड मॅप उच्च न्यायालयात सादर केला होता. या रोड मॅपनुसार गतवर्षीचे दुसरे सत्र होण्यापूर्वीच शिक्षक भरती करणे गरजेचे होते, परंतु सदरू रोड मॅपची अंमलबजावणी करण्यात शासनास अपयश आले आहे.
काय औचित्य झालंय?
त्यामुळे शासनाने दुसरा रोडमॅप तयार करून माहे जून 2023 पूर्वी शिक्षक भरती करण्याची ग्वाही देण्यात आली होती.
औचित्य, औचित्य नाहीये तुमचं. नाही. हा,
हिवाळी अधिवेशन 2022 मध्ये माननीय शिक्षण मंत्री महोदयांनी शिक्षक भरतीची घोषणा केली.
त्यांनी घेतली. निरंजन घेतली.
त्या अनुषंगाने माहे जानेवारी 2023 मध्ये शिक्षक भरतीसाठी अभियोग्यता परीक्षा घोषित केली होती. माहे फेब्रुवारी 2023 मध्ये राज्यात सुमारे 2,40,000 उमेदवारांनी परीक्षा दिली, परंतु आज मितीस 10 महिने लोटले तरी शिक्षक भरती करण्यात आली नाही. सदर प्रकरणी विविध जिल्ह्यात उमेदवारांनी आंदोलन केले आहेत. या वास्तव राज्यातील शिक्षक भरतीची प्रक्रिया तातडीने पूर्ण करण्यात यावी ही या औचित्याच्या मुद्द्याद्वारे विनंती.
थांबा जरा.
दुसरा, पश्चिम उपनगरातील नागरिकांचे रोज